माझ्या सर्व मित्रांनो, आज गणेश चतुर्थी, गणपती बाप्पाचं आगमन होणार, काही ठिकाणी झालं असेल आणि ह्या बाबतीमध्ये बोलायचं झालं असेल तर अगदी लहानपणापासून गणपती बसवलेले पाहिले आहेत, त्या ठिकाणी चालणारे कार्यक्रम पाहिले आहेत. कुठं अतिशय चांगले सांस्कृतिक कार्यक्रम होतात तर कुठं अगदी वल्गर कार्यक्रम पाहिले मी. पण या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी गोष्ट एकच आहे की लोकमान्य टिळकांनी गणोश गणेशोत्सव याच्याकरता चालू केला की त्यानिमित्तानं लोक एकत्र येतील, विचारविनिमय करता येतील, थोडक्यामध्ये लोकांना एकत्र आणण्यासाठी. आणि तेव्हापासून हा गणपती उत्सव फार चांगले होऊन राहिले. मला पूर्ण महाराष्ट्र हिंडावा लागला, अनेक ठिकाणचे गणपती पाहिले, प्रत्येक ठिकाणची स्पेशालिटी अलग अलग. काही ठिकाणी भाषणमाला ठेवतात, काही ठिकाणी भ भरपूर भरपूर भरपूर. आणि या बाबतीमध्ये आता मी सध्या काही बोलत नाही, पण आपणा सर्वांना माझे सगळे सोयरे, मुलं, सुना, नातवंड या सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या गणपती बाप्पा आगमनाच्या कोटी कोटी आशीर्वाद आणि शुभेच्छा. आपले हे गणपती मुक्कामाचे दिवस सुखाचे समाधानाचे जावो अशी प्रार्थना कर करून गणपती ही बुद्धीची देवता आहे, त्यांनी सगळ्यांना सद्बुद्धी द्यावी की सगळ्यांनी गुण्या गोविंदाने एकमेकाशी ॲडजस्ट करून जीवन जगावं. जगा आणि जगू द्या, जगा आणि जगू द्या. साने गुरुजींनी म्हटलं आहे, जगी हा एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आज जगाला प्रेमाची आवश्यकता आहे, प्रेमाची आवश्यकता आहे, शिव्या शिव्यांची आवश्यकता नाही किंवा कोणी दुःखी करा दुःख देण्याची आवश्यकता नाही. फक्त प्रेम आणि प्रेम. सगळे प्रेमाचे भुकेले आहेत. म्हणून हे गणपतीराया सगळ्यांना प्रेम द्यायला शिकव, प्रेम द्यायला शिकव. कारण या सोशल मीडियामुळे जग हे एक एक अति लहान खेड्यासारखं झालं. कुठलीही गोष्ट लपून राहत नाही. म्हणून आणखी मी आपणा सर्वांना त्रिवार शुभेच्छा देऊन तुमचं आरोग्य चांगलं राहो, मनाला शांती भेटो आणि सर्वांची उत्तरोत्तर प्रगती होऊन हे जीवन सार्थकी लागो ही गणपती बाप्पासमोर प्रार्थना करून माझे हे जे आहे शुभेच्छा बोलणं संपवतो. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. Thank you. Myself Ramdas Khandagale. परत एकदा, जगी हा एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, प्रेम अर्पावे. हे हा निसर्ग सृष्टी आपल्या मालकीची नसून त्या विश्व निर्माण करणाऱ्या परमात्म्याची आहे आणि उलट आपण हिस्से मागतो हे काही बरोबर नाही. Thank you. Myself Ramdas Khandagale.